सत्याचा साक्षात्कार ज्यांनी केला ते संत आहेत आणि ते संत आपल्यासाठी केव्हा गुरु बनतात? तेव्हा ते आपल्यातील अज्ञान दूर करण्यासाठी ते आपल्या कृपादृष्टीने आपल्याला शिकवतात, आपल्याला समजवतात, बिघडलेल्या मनाला एक रस्ता दाखवतात, चंचल मनाला शांत करतात, अज्ञानाच्या पडद्याला ज्ञानाच्या तीराने दूर करतात. त्या गुरुला, त्या गुरु परंपरेला, त्या गुरुतत्वाला आपण गुरुपौर्णिमेला स्मरण करतो, आपली श्रद्धा अर्पण करतो, तीच म्हणजे गुरुपौर्णिमा. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय namo sambhvami. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरूपौर्णिमा म्हणजे काय आणि गुरूपौर्णिमा कशी साजरी करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघत असताना तुमचे आध्यात्मिक गुरु कोण आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपल्या गुरूंचा जो मंत्र असतो त्याची तुम्ही एकवीस माळी जप करायचा आहे. तुमच्याच्याने जर कश एकवीस माळी शक्य नाही झाला तर तुम्ही एक माळ तरी तुम्ही जप नक्की करा, कारण की या दिवशी ब्रह्मांडामध्ये गुरुतत्व खूप जास्त प्रमाणात सक्रिय झालेलं असते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या कोणत्या गुरूंना मानत असाल त्यांच्या मूर्तीला अगोदर अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता. त्यानंतर त्यांना धूप दीप दाखवायचा आहे, फुले अर्पण करायची आहेत. पंचामृत बनवाल तेव्हा दूध, तूप, दही, मध आणि साखर या पाच वस्तू घ्यायचा आहे आणि त्याने अभिषेक करायचा आहे आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे, कारण कुठल्याही पदार्थाने अभिषेक केल्याच्या नंतर परत पाण्याने अभिषेक हा करावाच लागतो. तर अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गुरुमंत्राच्या माळी घ्यायच्या आहे. म्हणजे तुम्ही एकवीस माळी घेऊ शकता, अकरा माळी घेऊ शकता किंवा एक माळ देखील तुम्ही मंत्र जप करू शकता. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मंत्र जप नक्की करा. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही कुठलाही गोड पदार्थ बनवू शकता, खीर बनवू शकता किंवा शिरा बनवू शकता. तुम्हाला वाटेल तो गोड पदार्थ तुम्ही बनवून या दिवशी आपल्या गुरूंना दाखवायचा आहे. गुरुपौर्णिमेपासून आपल्या सणांना देखील सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी शक्य तेवढ्या माळी नक्की घ्यायच्या आहे. तुमच्याच्याने शक्य झालं तेवढे तुम्ही एकवीस माळ घ्या किंवा एक माळ घ्या, गुरुमंत्राची माळ पण परंतु नक्की घ्या. सकाळी उठल्यापासून दिवसभरात तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही सेवा करू शकता आणि तुमच्या गुरूंचं जिथे जवळपास मंदिर असेल तिथे नक्की जाऊन या. आपले जे गुरु असतात म्हणजे आपले जे आध्यात्मिक गुरु असतात ते सदा सर्वदा आपला सांभाळ करतात. त्यामुळे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी त्यांची सेवा ही आठवणीनं करायलाच हवी. त्यासोबतच आपले जे गुरु असतात म्हणजे आपले जे पहिले गुरु असतात आपले आई वडील, त्यांना सुद्धा आपण या दिवशी विसरायला नको. त्यांची सुद्धा सेवा आपण नक्की करायला हवी आणि ती नेहमीच जन्मभर करायला हवी. या दिवशी आपल्या आई वडिलांचा देखील आशीर्वाद नक्की घ्या, कारण की आपले आई वडील हे आपले पहिले गुरु असतात आणि सदा सर्वदा ते देखील आपला सांभाळ करत असतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.